नंदुरबार जिल्ह्यात लालीचा तोरा उतरला. मिरचीचे दर नियंत्रणात असल्याने समाधान, शेतकऱ्यांचे मात्र नुकसान. 30% मिरची शिल्लक असल्याने आवक वाढली. मिरची आगार असलेल्या नंदुरबारात मिरची हंगाम सुरू आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा लाली, VNR आणि शार्पन या प्रकारच्या मिरचीचे भाव कमी झाले आहेत. यामुळे तिखट मिरची खाणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. एप्रिल अखेरपर्यंत मिरची हंगाम सुरू राहणार आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये मिरची खरेदी करून तिची चटणी करण्याकडे अनेकांचा कल असतो. यंदा सर्वत्र मिरचीचे उत्पादन बऱ्यापैकी झाले. त्यामुळे यंदाच्या वर्षी सर्व प्रकारच्या मिरचीचे दर नियंत्रणात आहे. यामुळे ग्राहकांना समाधान असले तरी मिरचीच्या दरात बरीच घसरण झाली असल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. मिरचीचे दर वाढण्यासाठी शेतकऱ्यांना आस लागून आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
News channel.